नमस्कार, मी priya kahar बातमीपत्रात आपले स्वागत करते. आपण पाहत आहात झूम on news. सुरुवातीलाच पाहूया breaking बातमी.
ससाणेनगर रेल्वे फाटक येथून हंडेवाडी रोड व महमदवाडी रोड या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीमुळे येथील नागरिक त्रस्त झाले असून ससाणेनगर रोडवरील नवनाथ तरुण मंडळ चौक ते रेल्वे क्रॉसिंग, चिंतामणी नगर, सय्यद नगर या रस्त्यावरील दोन्ही बाजूस असलेले अतिक्रमण तातडीने हटवणे व जुन्या आराखड्यात जो रस्ता दाखवला आहे त्याप्रमाणे रस्ता रुंदीकरण करणे अशा मागण्या स्थानिक नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी मुकेश वाडकर, हडपसर नागरिक मंच. ससाणेनगर मोहम्मदवाडी रस्त्यावर गेली 10 वर्ष झालं हा वाहतुकीचा प्रश्न खूप ज्वलंत होत चाललेला आहे आणि गुंतागुंतीचा होत चाललेला आहे. या प्रश्नाला खरं तर सगळेच जबाबदार आहोत. इथले लोकप्रतिनिधी, इथले टॅक्स भरणारे नागरिक आणि अतिक्रमण करणारे सर्व व्यावसायिक आणि दुकानदारही, या सर्वांवर खरं तर आता विचार करण्याची वेळ आलेली आहे की हा प्रश्न नक्की कशामुळे सुटेल. सगळ्यात महत्त्वाचं, ससाणेनगर नागरिक कृती समितीने 2014 पासून या विषयावर काम करण्यास सुरुवात केली. या ठिकाणी असलेले जे अतिक्रमण आहे, या अतिक्रमणाच्या संदर्भात आम्ही 4000 सह्या या ठिकाणी आम्ही घेतल्या व या सह्याचं निवेदन आम्ही आयुक्तांना दिलं, परंतु कुठलीही प्रकारची कसलीही हालचाल या ठिकाणी केली गेली नाही. अतिक्रमण असेल, रस्ता रुंदीकरण असेल, 1965 सालच्या आराखड्याप्रमाणे हा रस्ता 100 फुटाचा आहे, परंतु कुठलीही हालचाल या ठिकाणी पुणे महानगरपालिकेकडनं कुठले अधिकारी करत नाही. 2017 साली या ठिकाणी नवनाथ तरुण मित्रमंडळ चौकामध्ये 7 महिन्यांची गरोदर असलेली एक शिक्षिका या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी जो टँकर होता त्या टँकरच्या मागच्या चाकाखाली त्यांचा मृत्यू झाला. याला जबाबदार कोण आहे असा सवाल देखील आम्ही आता नागरिक विचारत आहोत. पुढील इथून पुढच्या काळामध्ये हडपसर नागरिक मंच या सर्वांना या ठिकाणी आम्ही मोठा या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार असा इशारा देखील देणार आहोत. इथला जो वाहतुकीचा प्रश्न आहे तो नक्की सोडावा याच ठिकाणी मी भूमिका मांडत आहे. धन्यवाद.
ससाणेनगरमधील रेल्वे फाटकामुळे नागरिकांना जो त्रास सहन करावा लागतो, रेल्वेचा फाटक सुद्धा वारंवार बंद पडतोय. त्याच्यामुळे वाहतूक कोंडी एवढे होते की लोकांना रस्त्याने जायचे सुद्धा हाल होतात.
आज हडपसर आणि हडपसर परिसरातील सर्व उपनगरांमध्ये वाहतुकीची समस्या अत्यंत जटिल होत चाललेली आहे. सोलापूर रस्ता जातो आणि सासवड रस्ता जातो, या दोन्ही रस्त्यांवर वाहतुकीची गेली कित्येक वर्ष प्रचंड जटिल समस्या होत चाललेली आहे. याचबरोबर आता वाढणारे जे दुसरे भाग आहेत, ससाणेनगर, काळेपडळ, महम्मदवाडी, ज्या भागांमध्ये आता इतकं ससाणेनगर टू हडपसर या वाहतूक रस्त्यावर आज रेल्वे क्रॉसिंगचा जो क्रॉसिंग आहे, त्या क्रॉसिंगवर आज लोक दीड दीड दोन दोन तास वाहतुकीचा प्रचंड खोळंबा होतो.
हा प्रश्न एवढा जटिल झाला आहे की हडपसरमध्ये राहावं की नाही माणसाने. जेव्हा आपण हडपसरला एक महानगरपालिका बनवण्याचा विचार करतो, वेगळी महानगरपालिका, तेव्हा ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की पायाभूत सुविधा आपल्याकडे आहेत का, आणि जसं की आपले रस्ते आहेत, वीज आहेत. जर आज रस्तेची समस्या आज बघितली आपण, माझ्या मागचा जो तुम्हाला जो रोड दिसतोय तो ससाणेनगर रोड आहे. कायम इथे संध्याकाळी ट्रॅफिक जाम होते. ट्रॅफिक पोलीस त्यांचं काम करतात ते व्यवस्थित, पण नागरिकांनीही त्यांचे नियम वाहतुकीच्या नियमाचे पालन केलं पाहिजे. नागरिकांनाही विनंती आहे की नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे.
मागील 20 वर्षापासून मी हडपसर परिसरामध्ये राहतो. हडपसर परिसरातील वाहतुकीची जी समस्या आहे ती काही एका दिवसात उद्भवलेली नसून त्याला मागील बरेच वर्ष कारणीभूत आहेत. मोठ्या प्रमाणात हडपसर नगरीचा झालेला विकास, मोठ्या प्रमाणात आलेले शाळा असतील, महाविद्यालय असतील किंवा शैक्षणिक संस्था असतील, त्याचप्रमाणे मगरपट्टा सिटी आणि IBM सिटीच्या निमित्ताने आजूबाजूचा परिसरही मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं आहे.
मी ससाणेनगरमधील राहणारा एक सामान्य नागरिक आहे. सध्या हडपसर, ससाणेनगर, काळेपडळ, महम्मदवाडी, हांडेवाडी, मगरपट्टा अशा हडपसरमधील विविध ठिकाणी सर्वात मोठी समस्या म्हणजे वाहतुकीची झालेली आहे. रोज दिवसातून कमीत कमी 5 ते 6 तास प्रत्येक रस्त्यावर वाहतूक कोंडी होत असते.